नमस्कार, मी Vijaya Waman. जरांगेंमुळे या 4 आमदारांचा पराभव निश्चित आहे. मराठवाड्यात जरांगेंनी वातावरण याही वेळी फिरवलं. मराठवाड्यात महाविकास आघाडी सुसाट पळाली तर महायुती बॅकफुटवर कायम राहिली. शेवटच्या 2 दिवसातच वातावरण फिरलं आणि ते महाविकास आघाडीकडे फिरवण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांचे वोट जिहादचे भाषण कारणीभूत ठरलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये तयार झालेलं वातावरण हिंदू, मुस्लिम, दलित असे तीनही समाज देवेंद्र फडणवीस यांच्या स्टेटमेंटमुळे विखुरले गेले आणि त्यांनी वन साइड महाविकास आघाडी चालवली. नेमकी मराठवाड्यात काय घडलं ते समजून घेऊयात. मराठवाड्यात मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा फटका याही वेळी महायुतीला बसणार असल्याचा सर्वे समोर आलाय. महाविकास आघाडी 17 ते 20 जागा मराठवाड्यात खेचून आणेल तर महायुती 16 ते 20 जागा निवडून आणू शकते असा अंदाज व्यक्त केला जातोय. जरांगे फॅक्टर काम करेल आणि त्या ठिकाणी महायुतीचा उमेदवार पराभवाच्या छायेखाली जाईल असे कोणते मतदारसंघ आहेत ते समजून घेऊयात. त्यातील पहिला मतदारसंघ आहे जालना. जालना विधानसभा मतदारसंघामध्ये अर्जुन खोतकर जे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार होते त्यांचा पराभव होण्याची शक्यता आहे, तर काँग्रेस उमेदवार कैलास गोरंट्याल यांचा विजय होण्याची शक्यता आहे. पुढील मतदारसंघ आहे बीड. या ठिकाणी राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत झाली. अजित पवार गटाचे उमेदवार योगेश क्षीरसागर पराभवाच्या छायेखाली आहेत, तर संदीप क्षीरसागर विजयाच्या दिशेने वाटचाल करतील. काका पुतण्यांमध्येच संदीप क्षीरसागर हे बाजी मारतील असा अंदाज आहे. पुढील मतदारसंघ आहे लातूर. लातूर शहराचा विचार केला तर काँग्रेस उमेदवार अमित देशमुख याही वेळी आपला गड राखतील, तर भाजपा उमेदवार अर्चना चाकूरकर या पराभवाच्या छायेखाली जातील. ही लढत लक्षवेधी ठरेल. अशा या लढतीमध्ये आणखी एक लढत आहे ती म्हणजे परळी. परळी विधानसभा मतदारसंघामध्ये धनंजय मुंडे विरुद्ध राजेसाहेब देशमुख अशी लढत पाहावयास मिळाली. परळीतील अनेक बूथ केंद्रांवरती तोडफोड झाली, EVM machine फोडल्या गेल्या. अशा तणावग्रस्त परिस्थितीमध्ये धनंजय मुंडे आपली सीट राखतील असा अंदाज वर्तवला जात असला तरीही दुसरा अंदाज असाही आहे की अतिशय कमी लीडने त्या ठिकाणाहून मुंडे निवडून येऊ शकतील किंवा थेट पराभूत होऊ शकतील. म्हणजे लोकसभा निवडणुकीला झालेला पंकजा मुंडे यांचा पराभव यावेळी वंजारा समाजाला पचणारा ठरणारा नव्हता. त्यामुळे अटीतटीच्या या सामन्यात धनंजय मुंडे त्यांची सीट राखू शकतील, मात्र अतिशय कमी फरकाने राखतील किंवा मग या ठिकाणी राजेसाहेब देशमुख आघाडी घेतील. पुढील मतदारसंघ आहे छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी शिवसेना विरुद्ध शिवसेना असा थेट सामना झाला, मात्र कालीचरण महाराज यांचे वक्तव्य महायुतीला भोवलं आणि या ठिकाणी म्हणजे संभाजीनगर पश्चिममध्ये संजय शिरसाट पराभवाच्या छायेखाली आहेत, तर त्या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाचे राजू शिंदे हे विजयाच्या दिशेने वाटचाल करतील असा अंदाज वर्तवला जातोय. त्याही ठिकाणची परिस्थिती ही तणावग्रस्त पाहायला मिळाली होती.
मनोज जरांगे काम करतील असा पुढचा मतदारसंघ आहे येवला. छगन भुजबळांच्या विरोधात माणिकराव शिंदे यांच्यामध्ये टफ फाईट झाली. भुजबळांनी एकाकी गड राखलाही या ठिकाणी असू शकतो, मात्र अटीतटीच्या सामन्यामध्ये अतिशय कमी लीड घेऊन भुजबळ यांची सीट निघेल किंवा त्या ठिकाणी सुद्धा ते पराभवाच्या छायेखाली जाऊ शकतात. असे बरेचसे विधानसभा मतदारसंघ आहेत की ज्या मतदारसंघामध्ये मनोज जरांगे फॅक्टर काम करेल आणि विशेषतः छत्रपती संभाजीनगर, बीड आणि जालना या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती मनोज जरांगे फॅक्टर काम करेल असं चित्र निर्माण झालेलं आहे. आणि या पलीकडे जाऊन असे कोणकोणते मतदारसंघ आहे की जिथे मराठा समाजाचा फटका बसू शकतो याबाबत जास्तीत जास्त व्यक्त व्हा. अशीच काहीशी परिस्थिती पाथर्डीमध्येही पाहायला मिळाली. मोनिका राजळे यांच्यावरती काही समाजकंटकांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्याही ठिकाणी मराठा विरुद्ध वंजारी असा वाद निर्माण झालेला होता. या अटीतटीच्या लढतीमध्ये मोनिका राजळे त्यांची सीट राखतील की नाही हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. पण ही काही महत्त्वाची मतदारसंघ होती ज्या ठिकाणी जरांगे फॅक्टर काम करेल आणि सुरुवातीचे जे 4 आमदार सांगितले त्यांना पराभवाच्या छायेखाली घेऊन जाऊ शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.